नमस्कार. आज वैशाख शुद्ध चतुर्थी. आज आपण श्री तुकाराम महाराजांचा एक अभंग बघणार आहोत. धन्य आजी दिन झाले संतांचे दर्शन, झाली पापा तापा तुटी, दैन्य गेले उठाउठी. झाले समाधान पायी विसावले मन, तुका म्हणे आले घरा तोची दिवाळी दसरा. छांदोग्य उपनिषदात विश्वाच्या आरंभी एक अद्वितीय सत अस्तित्वात होते असा उल्लेख आहे. सत्य या अर्थी सतचा निर्देश केलेला आहे. संत शब्द त्यापासून झाला असावा, ज्याचा अर्थ परोपकारी, पवित्रात्मा, सदाचारी किंवा भक्त असा आहे. तो निर्वैर, निष्काम आणि ईश्वर भक्त असतो. तो विषय विरक्तही असतो. म्हणून तुकारामासारख्या सत्पुरुषांनी सत्संगती भक्तीसाठी आवश्यक मानली. संतांचे दर्शन हे सुखदायी, सहवास समदर्शी व्हायला सहाय्य करणारा आणि प्रपंचविषयक ओढ कमी करायलाही मदत करणारा ठरतो. व्यावहारिक जगात संत संगतीला पर्याय नाही असेच थोर पुरुषांचे म्हणणे आहे. ज्याला देव पहावा वाटत असेल त्यांनी सत्संगती धरावी. जयास वाटे देव पहावा तेणे सत्संग धरावा हेच खरे. पण असा संग मोठ्या भाग्यवानालाच मिळतो. संत संगतीचा लाभ अतिशय दुर्मिळ गोष्ट असून संत ओळखण्याची पात्रता आपल्यामध्ये असायला हवी. जो पुण्यवान साधक असतो त्याला त्याच्या भाग्यानेच संतांची संगती मिळते. एकदा असा कोणी थोर संत पुरुष, महात्मा अथवा सत्पुरुष भेटलाच तर तुकोबा म्हणतात तो दिवस धन्यच म्हटला पाहिजे. संतांचे दर्शन झाले की पूर्वजन्मीचे पुण्य फळाला आले समजावे. त्याच्या दर्शनाने सर्व पापे आणि तापांचा नाश झाला असे समजावे. दैन्य तत्क्षणी नष्ट होऊन गेले असे मानावे. जर आपले मन पुण्याईने भेटलेल्या संतांच्या पायी विसावले तर विलक्षण समाधान मिळेलच म्हणून समजा समजा. ज्यांच्यामुळे साधकाच्या मनाला आल्हाद होतो, विलक्षण समाधान मिळते, असे संत जर घरी आले तर तुकाराम महाराज असेही म्हणतात की तो त्यांच्या घरी येण्याचा दिवस दिवाळी दसऱ्यासारखाच सुखदायी, आनंदाचा आणि सणाचा वाटतो. तुकाराम महाराज संतांचा सहवास टाळणाऱ्याला कधी सुख मिळणार नाही. संत चरणी नाही भाव त्यासी कैचा भेटे देव.
स्वतः त्यांना मात्र संत सेवा हा पूर्वजांचा ठेवा वाटतो. तुका म्हणे संत सेवा आमच्या पूर्वजांचा ठेवा. तुकाराम महाराजांच्या विचारांचा निष्कर्ष असा की संत संगती केल्याविना प्रपंचात सुख मिळणार नाही आणि संत संगतीचा लाभ झाला की संसाराविषयीची आसक्ती कमी होऊन परमार्थ आपोआप साधतो. संत संगतीची महती खरे तर शब्दांनी व्यक्त करता येणे कठीण आहे, ती अनुभवावी लागते. सत्संगतीत राहायला मिळाल्यावर व सत्पुरुषाच्या आचार विचाराचा परिणाम झाल्यावर येणारा अनुभव हा ज्याचा त्याचा स्वतंत्र असतो, तो बोलून दाखवता येणार नाही. संतांची संगती ही ईश्वर प्राप्तीच्या अनुभवासारखीच आहे, तिचे वर्णन करता येणार नाही. विवेकाचे भांडार, आनंद, सुख, संतोष यांचे संत हे मूळ असतात. ज्याला देव पाहायचा आहे त्याने सत्संग करावा म्हटले आहे ते याचसाठी. हे खोटं नाही आहे. तुकारामांनाही हेच सांगायचं आहे की सत्संगती हे चांगले साधन आहे, तेव्हा संतांना शरण जावे व ज्ञान मिळवावे. संतांच्या संगतीचे सुख देवाला सुद्धा झाले म्हणून तो त्यांची सेवा करतो. संतांचे सुख झाले या देवा म्हणून या सेवा करी त्यांची. तेव्हा तुकाराम महाराज आपल्या मनाला सांगतात, भेट घ्यावी वाटली तर संतांची घे, संगती करावीशी वाटली तर संतांची कर, बसावेसे वाटलं तर संतांमध्ये बैस, दुसरी बुद्धी धरू नकोस. संत हे सुखाचे समुद्र आहेत, तेथे निरंतर तृप्ती घे. तुका म्हणे संत सुखाचे सागर, मना निरंतर धणी घेई. नामदेव महाराज म्हणतात, संत पायी माथा धरिता सद्भावे, तेणे भेटे देव आपोआप. धन्यवाद. मी पल्लवी कुलकर्णी. नमस्कार.